देव माझा पाळणारा, नाही उणे पडणे. दुःख तो निवारणारा, दुःख तो निवारणारा, नाही पीडा लागणे. देव माझा पाळणारा, नाही उणे पडणे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे सेहेचाळीसाव्या स्तोत्राच्या सातव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, तो छळलेल्यांचा न्यायनिवाडा करीतो, भुकेलेल्यांस अन्न देतो, परमेश्वर बंदिवानांस मोकळे करीतो. स्तोत्रकर्ता सांगतो, परमेश्वर भुकेलेल्यांस अन्न देतो. मिस्रातून बाहेर पडलेल्या इस्रायलाला चाळीस वर्षांच्या प्रवासात परमेश्वराने स्वर्गीय अन्न म्हणजेच मान्ना पुरविला. लावे पक्ष्यांचा खच पाडून त्यांना मांसही पुरविले. कनानात पाय ठेवीतोपर्यंत इस्रायलाने शेती पेरली नाही, तरी ते उपाशी राहिले नाहीत. आजही पोटाकरिता अन्न मिळविण्यासाठी मनुष्य जीवनभर धामधूम करीत असतो. परमेश्वर म्हणतो, जे अन्न नव्हे त्याकरिता दाम का देता? ज्याने तृप्ती होत नाही त्यासाठी श्रम का करिता? माझे लक्षपूर्वक ऐका आणि उत्तम ते खा. तुमचा जीव पौष्टिक पदार्थांचे सेवन करून संतुष्ट हो. आणखी वचन असेही सांगते, नाशवंत अन्नासाठी श्रम करू नका, तर पिता जो देव याने ज्याच्यावर शिक्का मारला आहे तो मनुष्याचा पुत्र तुम्हाला सार्वकालिक जीवनासाठी टिकणारे अन्न देईल, त्यासाठी श्रम करा. परमेश्वराला अभिप्रेत असलेले उत्तम, पौष्टिक व टिकणारे अन्न काय असेल बरे? खरे तर अन्न केवळ पोटाची भूक भागवते, परंतु देवाचे वचन आत्म्याची भूक भागवते. मनुष्य केवळ शरीराची चिंता करतो, परंतु आत्म्याची काळजी करीत नाही. मनुष्याच्या पापामुळे मानवाच्या आत्म्याचे मरण ओढवले आहे. हे मरण टळावे व त्याला सार्वकालिक जीवन देणारी भाकरी मिळावी ही देवाची इच्छा. म्हणूनच प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला. ख्रिस्त म्हणाला, माझा पिता स्वर्गातून येणारी खरी भाकर तुम्हाला देतो. तो पुढे म्हणाला, मीच जीवनाची भाकर आहे. जो माझ्याकडे येतो त्याला कधीही भूक लागणार नाही. मानवाच्या पापांसाठी अर्पण करणारा व तिसऱ्या दिवशी मरणातून उठणारा प्रभू येशू ख्रिस्त स्वतः ती उत्तम, पौष्टिक व टिकणारी भाकर आहे. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्यास तो सार्वकालिक जीवन देतो. त्याला खऱ्या अन्नाचा पुरवठा होतो. आपणासही खरे अन्न व जीवन प्राप्त व्हावे म्हणून परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.